मी हे पुस्तक वाचन केलेले आहे. या पुस्तकातले गोष्टी रूपात मी माहिती सांगणार आहे. पाणी हे जीवन आहे. आपल्याला जगण्यासाठी पाणीच हवे. झाडे, जनावरे, माणसे यांनाही पाणीच गरजेचे आहे. आपण पाण्याने कपडे धुतो, भांडे घासतो, स्वयंपाक करतो, असे काही कामं आपण पाण्याने करतो. ज्याच्या घरी पाणी नसते त्याला विचारा पाण्याची किंमत काय असते. आपण आंघोळ झाल्यावर ते पाणी वाया न घालता झाडाला घातल्यावर झाडाला तरी पाणी मिळेल. पाणी नसले की आपण जगू शकत नाही.
बोधकथा या पुस्तकावरून मी एक गोष्ट सांगणार आहे. एक गाव होते. त्या गावात थोडे दूर जंगल होते. त्या जंगलात दोन मांजरी राहत होत्या. त्या मांजरी रोज रोज गावात जायच्या, तूप किंवा लोणी किंवा पोळी भाकर असे काही चोरून खायच्या. एके दिवशी त्यांना गावात लोण्याचा गोळा दिसला. ते खुश झाल्या. ते ना मग जंगलात घेऊन गेले. मग ते खाण्यासाठी उत्सुक होते आणि मग ते त्यांना एकच लोण्याचा गोळा होता म्हणून ते भांडण करत होते. त्या झाडावर एक माकड बसेल होते. ते माकड विचार करू लागले, आपल्याला हा लोण्याचा गोळा खायचा आहे, पण या मांजरी खाऊन देणार, त्या मांजरी खाऊन देणार नाही. मग त्याने एक युक्ती सुचवली. तो खाली आला आणि तो म्हणाला, मी तुम्हाला या लोण्याचे समान भाग करून देतो. आणि मांजरी हो म्हणल्या. मांजरी मग माकड पळत जाऊन ते तराजू आणला. तराजू आणला. मग तराजूवर ना त्या लोणाचा समान भाग केले. आणि माकड एक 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 पातं खाली व एक पातं वर होतं. खाली पातं असले त्या माकडाने ते त्या पात्यातला अर्धा भाग खाऊन घेतला. मग ते खाल्लं पातं वरती झालं आणि वरलं पातं खाली झालं. आणि मग माकडाने वरलं पाताला परत खाल्लं. असं करून करून सगळ्या लोण्याचा गोळा संपला. मांजरी त्याच्याकडे बघतच राहिल्या आणि मग माकड पळून गेले. गोष्ट संपली.
हां.
एक मुलगी जंगलामध्ये रस्ता भटकती. ती घरी यायला रस्ता शोधत होती, पण तिला अस्वलचं घर दिसलं. ती अस्वलच्या घरात टकटक केले, तरी पण मधून काहीच उत्तर आले नाही. तिने दोनदा तीनदा केले, तरी पण उत्तर आले नाही. तिने हलका दरवाजा लोटला की दरवाजा उघडून गेला. तिने मध्ये गेली तर बघितलं की त्याच्यामध्ये खीर ठेवली होती. तिने ती खुश झाली. ती म्हणजे, अरे वा, मला खीर खूप आवडते. तिने सगळी खीर संपवली आणि तिला झोप यायला लागली. तिने भालूच्या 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 पलंगावर झोपली. तेवढ्यात भालू आला आणि बघितला की माझी खीर कुणीतरी खाल्ली आणि तो खूप खूप रागा झाला. आणि त्याने बघितलं तिचे तो घर बघू लागला, कोणी मध्ये होय आहे का नाही. त्याने आपल्या रूममध्ये गेला, बघितलं की एक मुलगी झोपली आहे. ती त्या मुलीच्या गालाला मच्छर डसले. तेव्हाच ती उठली. ती म्हणली, आई वाचव, मला मच्छर डसले. तेवढ्यात तिने भालूला बघितले. ती घाबरली आणि ती बाहेर पळून आली. आता त्या भालूने मला मारला असतं, बरं झालं मी पळून आले. पुस्तकाचे नाव बोधकथा. हा गोष्टीचे नाव रवींद्र कोल्हे. गोष्टीचे नाव, लेखकाचे नाव रवींद्र कोल्हे. गोष्टीचे नाव चजई भोपळ्या. एक आजी होती. तिचे घर गावाच्या एका कोपऱ्याला होते. ती ती ही एका घरात राहायची. ती एकटीच राहायची. म्हणून तिला एक दिवस तिच्या लेकीच्या घरी जायचे होते आणि तिच्या लेकीचे घर एका जंगलाला ओलांडून होते. आणि मग आणि ती चालली, निघाली. तिला जंगल लागले पुढे. मग ती जंगलात चालली. तिला एक वाघ भेटला. वाघ म्हणला, आता मी तुला खाऊन टाकेल. पण तिने थोडा विचार केला व म्हणाली, अरे मी आता तर कवळी आहे, लेकीची हो, मी खाऊन पिऊन येते, जाड होऊन येते, मग तू मला खा. मग पुढे चालली. उजूक तिला एक हे चित्ता भेटला. ती चित्त्याला म्हणाली, नाही, चित्ता तिला म्हणाली, मी तुला खाऊन टाकेल. आणि मग ती म्हणे, अरे, आणि ती वाघाला ते म्हणाली, तेच चित्त्याला म्हणाले, अरे मी आता कवळी आहे, मी लेकीच्या घरून खाऊन पिऊन येते, जाड होऊन येते, मग तू मला खा. आणि मग ती लेकीच्या घरी पोचली. चांगली 7-8 दिवस मस्त खा पिऊन उजूक येत होती. तेव्हा तिने विचार केला, अरे पण ते दोन वाघ आपलं खाऊन टाकेल. म्हणून ती लेकीला म्हणाली, ए मला तो भोपळा दे व त्याला कापून दोन हातावर तोंड कापून दे. म्हणून तिने दिला. मग तो भोपळा हा म्हातारीने अंगात घातला व जंगलात निघाली. उदूक तिला तो चित्ता भेटला. तो चित्ता म्हणला, ए भोपळ्या, तो म्हातारीला पाहिलं का? तो म्हणाला, नाही.
मग नाही ती पुढं निघाली आणि मग उदूक वाघ लागला. हा वाघ वाघ म्हणला, ए म्हातारीला पाहिले का भोपळ्या? हा ते म्हणाल नाही. आणि मग मग नाही का हा वाघाने ते भोपळ्या डोकून पाहिले तर म्हातारी होती. म्हातारीच्या हातात राख होती.
मांजरी.
तिने त्या वाघाच्या डोळ्यात फेकली आणि पुढं निघाली. मग तिचे घर आले.